Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
येथील मारुती मंदिर देवस्थान या देवस्थानला नोंदणी करून जवळपास पंचवीस वर्ष पूर्ण झाली. मारुती मंदिर देवस्थान या संस्थेअंतर्गत गेल्या पाच वर्षापासून श्री छन्नूभाई देसाई महाराज गोशाळा
अजून बरं का
या गोशाळेमध्ये
जास्त बरं होतं.
पन्नास गायी असून सहावे एप्रिलमध्ये सहावे वर्ष या गोशाळेला लागत आहे. आणि या देवस्थानच्या माध्यमातून चार एप्रिल ते बारा एप्रिल रामकथेचे आयोजन केलेले आहे आणि या रामकथा यज्ञामध्ये सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हायचं आहे. कथाव्यास श्री संत त्यागीजी महाराज, मध्य प्रदेश कलाकटणी हे या कथेचं यांच्या याच्यातून वाणीतून सुमधुर वाणीतून आपल्याला कथा ऐकायला मिळणार आहे. त्याचबरोबर याच कार्यक्रमामध्ये दिनांक नऊ आणि दहा एप्रिलला विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठापना सोहळा देखील होणार असून श्री सागर भाऊ महाराज रूढी आश्रम मानवत यांच्या शुभ हस्ते हा विठ्ठल रखुमाई सोहळा पार पडत आहे. आणि बारा एप्रिल हनुमान जयंती उत्सव ज्या मारुती मंदिर ज्या देवस्थानच्या नावाने आहे असा मारुती महाराजाचा उत्सव, हनुमानाचा उत्सव आपण मोठ्या थाटामाटात साजरा करतो आहोत. तर या दिवशी काल्याचं कीर्तन आहे. सागर भाऊ महाराज हरिभक्त परायण सागर भाऊ महाराज यांचे काल्याचे कीर्तन असून या ठिकाणी भाविकांनी, परिसरातील भाविकांनी, महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवावी अशी मी विनंती करतो.